मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, ambedkar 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 ambedkar. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है.
संसदेत संविधानावर सुरू असलेल्या चर्चेदरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे गृहमंत्री amit shah वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. संसदेतील भाषणादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली असल्याचं वक्तव्य amit shah यांनी केलं. त्यांनी म्हटलं की, ही आता फॅशन झाली आहे, ambedkar, ambedkar, ambedkar एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मासाठी स्वर्ग प्राप्त झाला असता. amit shah यांच्या या वक्तव्यावर काँग्रेस पक्ष आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. राजकीय वर्तुळातून amit शहांवर जोरदार टीका होत आहे. या वक्तव्यामुळे विरोध करत एका समाजमाध्यमावर राहुल गांधी यांनी लिहिलं आहे की, मनुस्मृतीवर विश्वास ठेवणार्यांना आंबेडकरांचा त्रास तर हा होणारच आहे.